पिंपळगाव हरेश्वर येथील ट्रकने अपघात झालेल्या वृद्धाचा अखेर मृत्यू. पिंपळगाव हरेश्वर येथे रविवारी सकाळी कालिंका माता मंदिर ते शनी मंदिर चौक या रस्त्यावरून पिंपळगाव हरेश्वर येथील ईश्वर कुंभार नामक व्यक्तीचा M H ninety E B सत्तेचाळीस झिरो तीन या नंबरचा ट्रक जात असताना अठ्ठ्याहत्तर वर्षीय विश्वनाथ धनजी सोनावणे यांना ट्रकने धडक दिली. त्यामध्ये बाबांचा पाय पूर्णपणे निकामी झाला होता. या अपघात झाल्याची माहिती पिंपळगाव पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी रीतसर गुन्हा दाखल करून पंचनामा करून केलेला होता. पुढील उपचारासाठी जळगाव येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला गाडी चालक प्रवीण लोहार यांच्यावर भादवी कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, एकशे चौऱ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल होता. त्यांना आज दिनांक सतरा रोजी उपचारादरम्यान जळगाव येथे मृत्यू झाला. या घटनेने वार्ता गावात पसरताच सर्व मराठा समाज आक्रमक झाला होता. आरोपीला जोपर्यंत अटक करणार नाही तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही अशी भूमिका मराठा समाजाने घेतली. या घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव क्षीरसागर व पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार यांनी आपले सूत्र फिरवून आरोपीला तात्काळ अटक केली. त्यानंतर मैतावर अंत्यविधी करण्यात आला. आताच्या हाती आलेल्या माहितीनुसार पिंपळगाव पोलीस स्टेशन येथे पुढील वाढीव कलम लावून गुन्हा नोंदीचे काम सुरू होते. या गुन्ह्याचा तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Prakash Patil, police head constable Narendra Narwade, police head head constable Rahul Behere हे करीत आहे.